तर येत्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं सीएम पदाचा चेहरा जाहीर करावा या मागणीवर अजूनही ठाकरे ठाम असल्याचं दिसतात. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर ठाकरे चेहरा जाहीर करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. बऱ्याचदा आपण बघितलं याआधी महाविकास आघाडीचा जेव्हा जेव्हा मेळावा झाला तेव्हा जाहीर भाषणात उद्धव ठाकरेंनी ही मागणी केलेली होती. अनेकदा म्हटलेलं होतं त्यांनी भाषणांमध्ये की आता या मेळाव्यामध्येच जाहीर करा सीएम पदाचा चेहरा, आणि आता ते अगदी चार भिंतीआड तरी सीएम पदाचा चेहरा जाहीर करा असं म्हणतायत. तर उद्धव ठाकरे यांना दिल्ली काँग्रेस हायकमांडकडनं तुर्तास सीएम पदाचा चेहरा कोणीच नको असे संकेत दिले गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्धव ठाकरेंनी दिल्ली दौऱ्यादरम्यान याबाबत काँग्रेस हायकमांड समोर आपली बाजू मांडली होती. मात्र तुर्तास तरी कोणीच चेहरा देऊ नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतल्याची माहिती मिळते. महाविकास आघाडी सरकारनं राज्यात प्रथम महायुतीला सत्तेतनं घालवावं, त्यानंतरच मग सीएम पदावर कोण बसेल यावर चर्चा करू अशी भूमिका काँग्रेसनं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अपडेट्स घेऊया. सागर, आपण बघतोय की ठाकरे एकीकडे मागणीवर ठाम आहेत, आग्रही मागणी आहे त्यांची की एकदा काय तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, मग कोणी असले तरी चालेल, एकीकडे असं ते मेळाव्यात म्हणत होते. मात्र काँग्रेस हायकमांड याबाबत काहीतरी सकारात्मक दिसत नाही असं कळत आहे. काय अपडेट्स?
सौरभ, राज्यामध्ये महाविकास आघाडी निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधीच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्या अशा स्वरूपाची आग्रही भूमिका उद्धव ठाकरे मांडतायत. मात्र उद्धव ठाकरेंची मागणी काँग्रेसच्या दिल्लीच्या हायकमांडने फेटाळल्याची माहिती उपलब्ध होतीये. मध्यंतरी उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावर होते, त्या दरम्यान देखील अशा स्वरूपाचे संकेत त्यांनी दिले होते आणि दिल्ली हायकमांडकडनं मात्र याबाबतचं स्पष्टीकरण देण्यात आलं होतं की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पहिल्यांदा आणणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच कोण मुख्यमंत्री हे आपण ठरवू. तरी देखील 16 ऑगस्टच्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये आणि आज देखील अनौपचारिक गप्पांमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ही रेघ कायम ओढलेली आहे. अर्थात यामुळे काँग्रेसचे नेते मात्र नाराजीच्या सूर उमटताना दिसत आहेत. वारंवार अशा स्वरूपाची भूमिका घेणं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मतभेद निर्माण होण्याचं निमित्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या आज देखील काँग्रेसच्या काही नेत्यांनी NDTVला सांगितलेलं आहे की आमची भूमिका स्पष्ट आहे की राज्यामध्ये चेहरा कोणता निवडणुकीमध्ये सामोरे जाताना मुख्यमंत्रीपदाचा ठेवायचा नाही. या महाविकास आघाडी आणि सर्वसामान्य जनता यांच्या मदतीनेच सरकार स्थापन करायचं आहे आणि निवडणुकीनंतरच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठेवावा.
आता काँग्रेसची जी भूमिका आहे तीच कदाचित राष्ट्रवादी शरद पवार गटाची आहे का? आणि जर असं असेल तर मात्र उद्धव ठाकरे यांची भूमिका वेगळी आणि त्यांच्या दोन मित्रपक्षांची भूमिका वेगळी आहे असं दिसून येतं. यामुळे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हे उद्धव ठाकरेंच्या मागणीवरून महाविकास आघाडीमध्ये अधिक तेढ निर्माण होताना दिसून येईल असं दिसतंय.
सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.